नमस्कार सर्वांना, कसे आहेत आपण सगळे? आज आपण बनवतोय पालक पुरी, जी की माझी अत्यंत फेवरेट रेसिपी आहे आणि बनवायला अगदी साधी सोपी झटपट अशी रेसिपी. शिवाय त्याची जी चव आहे, जो खमंगपणा आहे तो तर अप्रतिम लागतो. तर अगदी सिंपल रेसिपी आहे, पटकन अगदी घरच्या इन्ग्रेडियंटमध्ये बनते. तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर या ठिकाणी मी पालक निवडून घेतलेला आहे अगदी स्वच्छ आणि आता मी याला स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी फ्रेश असा पालक आहे. आता आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आठ ते दहा आणि त्याच्यामध्ये आता मीठ पण टाकणार आहे चवीनुसार. आपल्याला याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एका पॅनमध्ये हा जो पालक आहे तो आपण ब्लंच करण्यासाठी किंवा थोडंसं शिजवून घेण्यासाठी आपण ठेवणार आहे. तर थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे मी या ठिकाणी. तुम्ही या ठिकाणी पालक कट पण करून टाकू शकता. मी ॲज it is ठेवलेला आहे कारण त्याची काही एक गरज नाही आहे. तर पालक शिजून थोडाच होणार आहे, त्यामुळे आपण ॲज it is जरी शिजवून घेतला तरी चालतो. बघू शकता की पालकाची क्वांटिटी फारच कमी झालेली आहे. आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी याला काढून घेते आहे. आता एका बाउलमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं आहे अडीच वाट्या. तर या वाटीच्या साहाय्याने मी बरोबर अडीच वाट्या घेतलेल्या आहेत. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. यामध्ये मी एक चमचा धनेपूड टाकलेले आहे. त्यानंतर एक चमचा मी जिरेपूड टाकलेले आहे. लाल तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा टाकण्याचं कारण की मी हिरवी मिरची पण वापरलेली आहे. आणि मी इथे एक चमचा ओवा टाकलेला आहे आणि एक वाटी मी बेसन टाकलेलं आहे. या ठिकाणी मिरची आलं लसणाची जी पेस्ट आहे ती आपण आता याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. तर लाल तिखट ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण हिरवी मिरची वापरतो याच्यामध्ये. आता हा थंड झालेला पालक आपल्याला या मिक्सर बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि यालाही चांगलं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आता याला पण मी चांगली याची पेस्ट बनवून घेते. तर या ठिकाणी आपली पालकाची जी पेस्ट आहे अगदी हिरवीगार अशी पालकाची पेस्ट तयार झालेली आहे. आपण ती पण या पिठावरती ओतून घेऊया आणि आता आपल्याला याला चांगलं मिक्स करायचं आहे. या ठिकाणी मी मीठ टाकायला विसरले होते, तर चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. आणि आता आपण याचा छान असा गोळा मळून घेऊया. तर या ठिकाणी मी छानपैकी गोळा मळून घेतलेला आहे. आता या ठिकाणी मी एक उंडा घेतलेला आहे आणि त्याची मी पोळी लाटून घेणार आहे. तर पोळी लाटून घेऊन त्याच्या पुऱ्या कट करून घेतल्याने पुऱ्या लवकर बनतात, शिवाय गोल गोल होतात. आता आपली पोळी लाटून होत आलेली आहे, आपण पुऱ्या कापून घेऊयात. आता इथं पुऱ्या कापूनच घेतल्या पाहिजेत असं म्हटलं पाहिजे, कारण आपण पोळी तर लाटलेली आहे. आता पुऱ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर या मिक्सर बोलचं जे झाकण आहे त्याला शार्प असं एज आहे, त्यामुळे मी याच्या साहाय्याने पुऱ्या कापून घेते आहे. तर या पद्धतीने बनवल्याने पुऱ्या लवकर होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोल पण होतात अगदी व्यवस्थित आणि पातळ जेवढं हवं तेवढं पातळ आपल्याला लाटता येतात. तर बघू शकताय की अगदी बरोबर साईजमध्ये, साईज पण अगदी व्यवस्थित आहे. तर पुऱ्या आपल्या या ठिकाणी छान अशा हिरव्यागार तयार झालेल्या आहेत. आपण आता यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल या ठिकाणी आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपल्याला पुरी सोडून घ्यायची आहे. बघू शकता अगदी पटकन पुरी टम्म अशी फुगून तयार होईल आणि मस्त अशी क्रिस्पी भाजली जाईल. तर अगदी खुसखुशीत अशा आपल्याला ह्या पुऱ्या वा तळून घ्यायच्या आहेत. तर हलका असा गोल्डन रंग आला की आपल्याला ही पुरी काढून घ्यायची आहे, नाहीतर पुरी काळपट पडते. त्यासाठी हलकासा रंग सोनेरी यावा एवढंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त पण कच्ची ठेवायची नाही, त्यानेही काळपट दिसते. तर या ठिकाणी मी ज्या पद्धतीने गोल्डन रंगावरती भाजले तसाच आपल्याला याचा कलर येऊन द्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली पुरी अगदी व्यवस्थित भाजून झालेली आहे, फ्राय करून झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला आता सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत व फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर अगदी साधी सिंपल आणि झटपट रेसिपी आहे. आणि या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता किंवा तुम्ही चहासोबत जरी खाल्लं तरी फार छान लागतात. तर तुम्ही कशा बनवता हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.